न्यायालयाचा निर्णय आणि महापालिकेची कारवाई यानंतर मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात असलेले सर्व कबूतरखाने बंद करण्यात आले. कबूतरखाने बंद करण्यात आल्यामुळे जैन समुदायामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संतापाची लाट उसळली त्यावेळेला जैन समुदायाकडून आंदोलन सुद्धा करण्यात आलं. मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या कबूतरखान्यावरती आक्रमक होऊन बांधण्यात आलेली ताडपत्री महापालिकेकडून जी कारवाई करण्यात आली होती ती ताडपत्री हटवत जैन समुदायाकडून आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर पेटलेलं हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट न्यायालयात गेलं आणि न्यायालयाकडून अखेर कबूतरखाने बंद करण्यास सांगण्यात आलं. एकंदरीत हा झालेला निर्णय आणि या सगळ्यानंतर संतापाची लाट उसळलेले जैन समुदाय, यानंतर अखेरीस आता जैन समुदाय एकवटलाय. जैन समुदायाकडून आज धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही धर्मसभा म्हणजे ज्यावेळेला कबूतरखाना बंद करण्यात आले होते त्यावेळेला जेवढ्या कबुतरांचं मृत्यू या सगळ्या कबूतरखाने बंद करण्यात आल्यामुळे झालं त्या सगळ्या कबुतरांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि यानंतर संपूर्णपणे जैन समुदायाकडून भाषणं करण्यात आली. यावेळेला आक्रमक झालेल्या जैन समुदायाकडून अखेरीस सर आवाज उठवायचा असेल तर नक्कीच काहीतरी करावं लागेल आणि या पार्श्वभूमीवरती पक्षाचीच म्हणजे राजकीय पक्षाची घोषणा करण्यात आली. त्यानुसार आता जैन समुदाय सुद्धा आगामी काळामध्ये ज्या महापालिका निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये हा संपूर्ण समाज जो आहे तो निवडणूक लढवणार आहे. एकंदरीत या पक्षानं म्हणजे साधारण पाहायला गेलं तर या समाजानं आपल्या पक्षाचं नाव सुद्धा जाहीर केलेलं आहे आणि पक्षचिन्ह सुद्धा जाहीर केलेलं आहे. जवळपास कबूतरखाने बंद करण्यात आल्यामुळे संपूर्णपणे आक्रमक झालेल्या या जैन समुदायाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यासह मंत्री मंगल प्रभात लोढा यांना धारेवर धरण्यात आलं. टीकेचे बाण सोडत त्यांनी थेटपणे महापालिकामध्ये महापालिका निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे, पक्षाची घोषणा केली आहे आणि पक्षचिन्ह सुद्धा घोषित केलेलं आहे. तर नेमकं कोणतं पक्षाचं नाव आहे, पक्षचिन्ह काय हे आपण पाहणार आहोत. त्यानुसार जैन समुदायाकडून आज दादरच्या योगी सभागृहामध्ये धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या धर्मसभेच्या आयोजनावेळी भाषण करत असताना एकंदरीत पाहायला गेलं तर शांतिदूत जनकल्याण पार्टीची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या घोषणा करत असताना पक्षचिन्ह सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार कबूतर हे पक्षचिन्ह असणार आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये महापालिका निवडणुका ज्या होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये मुंबईचा महापौर कोण असणार हे कबूतर ठरवणार का असा सवाल आता उपस्थित झालेला आहे. दरम्यान आपण पाहिलं तर धर्मसभेच्या माध्यमातून ज्यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकेचे बाण सोडत असताना नेमकं त्यांनी काय म्हटलं हे आपण पाहणार आहोत. राज्यातील कत्तलखाने बंद का होत नाहीत? कबूतरखानेच का बंद होत आहे? सनातन धर्म तुमच्या सोबत आहे. गाय आणि कबुतराला राष्ट्रीय पशु पक्षी घोषित करा. देवेंद्र फडणवीस यांना आमची मागणी आहे, आमच्या समाजाला पुढे आणा असं जैन मुनी यांना म्हटलंय. यासोबतच आपण पाहायला गेलं तर आम्ही अहिंसेने जगणारे आहोत. जर आम्हाला शस्त्र उचलायला लागली तर आम्ही उचलू. महाराष्ट्रात आंदोलनाने मुंबई आली. आम्ही सनातनचे साधू तुमच्या सोबत आहे. राजकारणी लोक यांना सत्तेवर बसवणारे साधू संत आहेत, यांना कोणी बसवले नसते.
महाराष्ट्रामध्ये निवडणुकीआधी आम्ही संतांनी घरी जाऊन आवाज उठवला तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि बाकी मंत्री झाले. हजारो साधू संत एकत्र येऊन लढणार आहोत. आम्ही धर्मसभा आम्ही लढणार आहोत. कबुतरांसाठी नागासाधू यांची फौज उभी करू, असं सुद्धा जैन धर्मगुरू यांनी या धर्मसभेच्या माध्यमातून भाषण करत असताना म्हटलं. एकंदरीत आज आक्रमक झालेला हा संपूर्ण जैन समुदाय आगामी काळामध्ये ज्या महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत यामध्ये पक्ष पातळीवरती म्हणजेच राजकीय सत्तेवरती कोण बसणार याचा निर्णय घेणार असल्याचं सुद्धा म्हटलंय. त्यानुसार शांतिदूत जनकल्याण पक्ष हा आगामी काळामध्ये या समाजाची बाजू लढणार आहे. या समाजाच्या माध्यमातून आम्ही नगरसेवक उतरवू, आमदार उतरवू, खासदार उतरवू, हे सुद्धा घोषणा त्यांनी आजच्या सभेमध्ये केलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जर साधारणतः पाहायला गेलं तर जी राजकीय रणांगण आपल्याला पाहायला मिळतं ज्यामध्ये आता जैन समुदाय म्हणजेच एकंदरीत पाहायला गेलं तर आता शांतिदूत जनकल्याण पक्षाची सुद्धा समावेश असणार आहे आणि त्यांची पक्षाची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली आहे आणि ज्याचं पक्षचिन्ह हे कबूतर असणार आहे. त्यामुळे निश्चितच पाहायला गेलं तर ज्या प्रकारे आता निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत, या निवडणुकांमध्ये नेमकं मुंबईच्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महापौर कोण ठरणार आणि ज्या प्रकारे आक्रमक भूमिका घेतलेल्या जैन समुदायाकडून कबूतर हे जे पक्षचिन्ह ठरवण्यात आले त्यामुळे पक्षचिन्ह कबूतर ठरवल्यानुसार मुंबईचा महापौर कबूतर ठरवणार का याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान एकीकडे आपण पाहायला गेलं तर जैन समुदायाकडून ज्या प्रकारे आता पक्षाची घोषणा करण्यात आली त्यावेळेला एक महत्त्वपूर्ण वक्तव्य सुद्धा करण्यात आलेलं आहे, ते नेमकं काय ते जाणून घेणार आहोत. शांतिदूत जनकल्याण पार्टीची आता मी घोषणा करतोय, आमचेच आमदार असतील, आमचेच खासदार असतील, कबूतर आता निर्णय घेणार कोण सत्तेवर बसणार, कोण गाडीवर बसणार. राजस्थानच्या सर्व कोंब या पार्टीत असतील, फक्त चादर आणि फादर सोडून सगळे या पार्टीत असतील, अशी महत्त्वाची घोषणा जैन मुनींनी केली. कबुतरांची पार्टी पाहिजे, शिवसेनेतही वाघ होता, आमच्या पार्टीचं चिन्ह कबूतर असेल. ही फक्त जैनांची पार्टी नाही, ही गुजराती मारवाडीची पार्टी, आम्ही महापालिकेत आमचे उमेदवार उभे करू, असं सुद्धा जैन मुनी कैवल्यरत्न महाराज यांनी आजच्या या धर्मसभेच्या माध्यमातून केलेल्या भाषणातून म्हटलंय. त्यामुळे साधारणतः पाहायला गेलं तर आक्रमक झालेला जैन समुदाय आणि पक्षाची केलेली स्थापना आणि ठरलेलं पक्षचिन्ह म्हणजे कबूतर. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांसह पुढे होणाऱ्या निवडणुकांमध्ये कबूतर राज्याच्या सत्तेवरती कोण बसणार हे ठरवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.